असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा बाकीचे सगळे आमचे मंत्रिमंडळातले सहकारी असतील किंवा वेगवेगळे आमचे जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांचे पदाधिकारी असतील, यांचं काम चालू आहे.
दिनेश वाघमारे जे राज्याचे निवडणूक आयुक्त आहेत, ते नाशिकमध्ये होते. विभागीय आयुक्तांबरोबर त्यांनी बैठक वगैरे केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होऊ शकतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट नसणार आहे. अर्थात तुम्ही मतदान केल्यानंतर जी पर्ची मिळत होती, पर्ची तुम्हाला दिसत होती, ती या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नसणार आहे, असं दिनेश वाघमारेंनी सांगितलं.
हा पूर्णपणे निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, राज्याच्या निवडणूक आयोगाचा. त्यामध्ये त्यांना जसं केंद्रामध्ये निवडणुका चालतात ते इलेक्शन कमिशन त्यांच्या नेतृत्वाखाली चालतात, तसं आपल्या राज्यातल्या निवडणुका वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत. आता त्यांनी काय सांगितलं मी ते काय ऐकायला नव्हतं, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याची हीच भावना आहे, पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्या, त्याच्यामध्ये कुणालाही शंकेला जागा नसावी आणि कुणी मतदानापासून वंचित राहू नये, अशा माफक अपेक्षा आम्हा लोकांच्या आहे. आणि तशा पद्धतीनं निवडणुका व्हायला आपल्या महाराष्ट्रामध्ये काही हरकत नाही असं मला वाटतं.
दादा, माधुरी हत्ती असेल किंवा कबुतरांच्या संदर्भातला प्रश्न असेल, त्या बैठकीमध्ये तुम्ही देखील होता, काय बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला?
त्या दोन्ही बैठका मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झाल्या. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आहे, तो सुप्रीम कोर्टाचा आहे हत्तीच्या संदर्भातला, आणि दुसरा निकाल आहे तो मुंबई हायकोर्टाचा आहे कबुतराच्या संदर्भातला. त्यामध्ये राज्याच्या वतीनं देखील आपली आपली भूमिका मांडायची अशा पद्धतीनं ठरलेलं आहे. परंतु त्या संदर्भामध्ये निकाल दिल्यानंतर तिथलं जे काही आश्रमामधले सहकारी आहेत त्यांच्या वकिलांनी ती केस व्यवस्थितपणे मांडावी. आता मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, आपल्या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष अनेक वर्ष परंपरा चालत आलेली आहे. आपल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जी पूर्वीचे एक रूढी चालत आलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की तासगावला तिथं हत्ती आहे, नंतर तुमच्या सातारा जिल्ह्यामध्ये अ, औंधला तिथं हत्ती होता, माझ्या माहितीप्रमाणे ज्योतिबाच्या तिथं पण हत्ती होता. असे वेगवेगळ्या ठिकाणी हत्ती पाळण्याची परंपरा ही वर्षानुवर्ष चाललेली आहे. आपल्या कराड तालुक्यामध्ये देखील पालीला तिथं पण हत्ती ठेवण्याची परंपरा होती, पण आत्ताच्या काळामध्ये एक सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. त्या निकालाच्या संदर्भामध्ये तज्ज्ञांचा सल्ला घेतलेला आहे. वकील असतील किंवा ॲडव्होकेट जनरल या सगळ्यांचा सल्ला घेऊन मला एवढंच वाटतं की त्याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणावर जनतेच्या भावना त्या दुखावल्या गेलेल्या आहेत आणि ती भूमिका ही सुप्रीम कोर्टामध्ये मांडण्याची गरज आहे. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल पत्रकार मित्रांनो, मागं आपल्याकडे बैलगाड्यांच्या शर्यती देखील बंद केलेल्या होत्या, परंतु त्यामध्ये अनेकदा कोर्टामध्ये जाऊन आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न, शेतकऱ्यांच्या वतीनं बाजू मांडण्याचा प्रयत्न, सरकारच्या वतीनं बाजू मांडण्याचा प्रयत्न झाला आणि त्या प्रयत्नाला यश आलं. अलीकडच्या काळामध्ये आपल्या इथं बत्तीस शिराळा त्याही भागामध्ये नागपंचमीला मोठ्या प्रमाणावर नागाची पूजा केली जायची. तिथं नंतर ते नाग सोडून दिले जायचे, परंतु मध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे काही काळ ते थांबलेलं होतं, परंतु आता परत ते सुरू होईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा अनेक घटना देशात किंवा राज्यामध्ये घडलेल्या आहेत. तशा पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांच्या त्या हत्तीणीच्या बाबतीमधल्या भावना फार तीव्र आहेत आणि त्याच्यामुळे खूप मोठं शिष्टमंडळ त्या भागातले दोन्ही तिन्ही खासदार, माजी खासदार, विद्यमान आमदार, माजी आमदार, मंत्री प्रकाश आबिटकर किंवा हसन मुश्रीफ साहेब असे अनेक मान्यवर आजच्या मिटिंगला होते आणि त्यांनी आपापली भूमिका मांडली. परंतु सरकारने पण सांगितलं की त्याच्यामध्ये कुणाच्या भावना दुखाव्यात असं सरकारला अजिबात वाटत नाही, परंतु आपल्या संविधानाचा विचार करता, कायद्या नियमाचा विचार करता सुप्रीम कोर्ट हे सर्वोच्च असतं आणि त्यामुळं आपल्याला पुन्हा त्याबद्दल सुप्रीम कोर्टाचाच दरवाजा ठोठावा लागणार आहे आणि तशा पद्धतीनं पुढची कारवाई करायचं ठरलं.
उपस्थित करतात आहे.
आता वेगवेगळ्या प्रकारे जर सुप्रीम तुम्ही जर सुप्रीम कोर्टाची ऑर्डर बघितली तर तुमच्याही लक्षात येईल. आता सुप्रीम कोर्टाने काय ऑर्डर द्यावी हा त्यांचा अधिकार आहे. त्या अधिकाराचं पालन करणं ते सरकार म्हणून ज्या त्या सरकारचं काम असतं ते ते त्या सरकारने केलेलं आहे. पण त्यामधल्या लोकभावना पण लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत अशा प्रकारे सरकारला वाटतं.
परंतु शरद पवारांचा पक्ष जो आहे तो आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे या सगळ्या निर्णयाच्या विरुद्ध.
हो का, प्रत्येकाला कुठलाही निर्णय दिल्यानंतर तो निर्णय जर योग्य वाटला नाही तर अपील करण्याचा अधिकार आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं, आपल्यामार्फत राज्याला सांगेन, आमच्या महायुतीच्या सरकारला निवडणुका पारदर्शक व्हाव्यात. निवडणुकाची जी पद्धत आपल्याकडे आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये कुठेही कुणावर अन्याय होणार नाही, कुठेही कुणी मतदानापासून वंचित राहणार नाही. तो आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणारा मतदार असेल तर प्रत्येकाला मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. अशाच प्रकारची भूमिका सरकार म्हणून आमची आहे आणि सर्वसामान्य नागरिक म्हणून देखील. आमचं सगळ्यांचं मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा बाकीचे सगळे आमचे मंत्रिमंडळातले सहकारी असतील किंवा वेगवेगळे आमचे जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांचे पदाधिकारी असतील, यांचं काम चालू आहे.
दिनेश वाघमारे जे राज्याचे निवडणूक आयुक्त आहेत ते नाशिकमध्ये होते, विभागीय आयुक्तांबरोबर त्यांनी बैठक वगैरे केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होऊ शकतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट नसणार आहे. अर्थात तुम्ही मतदान केल्यानंतर जी पर्ची मिळत होती, पर्ची तुम्हाला दिसत होती, ती या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नसणार आहे असं दिनेश वाघमारे यांनी सांगितलं.
हा पूर्णपणे निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, राज्याच्या निवडणूक आयोगाचा. त्यामध्ये त्यांना जसं केंद्रामध्ये निवडणुका चालतात ते इलेक्शन कमिशन त्यांच्या नेतृत्वाखाली चालतात, तसं आपल्या राज्यातल्या निवडणुका वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत. आता त्यांनी काय सांगितलं मी ते काय ऐकायला नव्हतं, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याची हीच भावना आहे, पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्या, त्याच्यामध्ये कुणालाही शंकेला जागा नसावी आणि कुणी मतदानापासून वंचित राहू नये अशा माफक अपेक्षा आम्हा लोकांच्या आहे. आणि तशा पद्धतीनं निवडणुका व्हायला आपल्या महाराष्ट्रामध्ये काही हरकत नाही असं मला वाटतं.
हिंदी हिंदी में दादा, माधुरी हत्ती असेल किंवा कबुतरांच्या संदर्भातला प्रश्न असेल, त्या बैठकीमध्ये तुम्ही देखील होता, काय बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला?
त्या दोन्ही बैठका मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झाल्या. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आहे तो सुप्रीम कोर्टाचा आहे हत्तीच्या संदर्भातला, आणि दुसरा निकाल आहे तो मुंबई हायकोर्टाचा आहे कबुतराच्या संदर्भातला. त्यामध्ये राज्याच्या वतीनं देखील आपली आपली भूमिका मांडायची अशा पद्धतीनं ठरलेलं आहे. परंतु त्या संदर्भामध्ये निकाल दिल्यानंतर तिथलं जे काही आश्रमामधले सहकारी आहेत त्यांच्या वकिलांनी ती केस व्यवस्थितपणे मांडावी. आता मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, आपल्या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष अनेक वर्ष परंपरा चालत आलेली आहे. आपल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जी पूर्वीचे एक रूढी चालत आलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की तासगावला तिथं हत्ती आहे, नंतर तुमच्या सातारा जिल्ह्यामध्ये औंधला तिथं हत्ती होता, माझ्या माहितीप्रमाणे ज्योतिबाच्या तिथं पण हत्ती होता. असे वेगवेगळ्या ठिकाणी हत्ती पाळण्याची परंपरा ही वर्षानुवर्ष चाललेली आहे. आपल्या कराड तालुक्यामध्ये देखील पालीला तिथं पण हत्ती ठेवण्याची परंपरा होती, पण आत्ताच्या काळामध्ये एक सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. त्या निकालाच्या संदर्भामध्ये तज्ज्ञांचा सल्ला घेतलेला आहे, वकील असतील किंवा ॲडव्होकेट जनरल या सगळ्यांचा सल्ला घेऊन मला एवढंच वाटतं की त्याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणावर जनतेच्या भावना त्या दुखावल्या गेलेल्या आहेत आणि ती भूमिका ही सुप्रीम कोर्टामध्ये मांडण्याची गरज आहे. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल पत्रकार मित्रांनो, मागं आपल्याकडे बैलगाड्यांच्या शर्यती देखील बंद केलेल्या होत्या, परंतु त्यामध्ये अनेकदा कोर्टामध्ये जाऊन आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न, शेतकऱ्यांच्या वतीनं बाजू मांडण्याचा प्रयत्न, सरकारच्या वतीनं बाजू मांडण्याचा प्रयत्न झाला आणि त्या प्रयत्नाला यश आलं. अलीकडच्या काळामध्ये आपल्या इथं बत्तीस शिराळा त्याही भागामध्ये नागपंचमीला मोठ्या प्रमाणावर नागाची पूजा केली जायची. तिथं नंतर ते नाग सोडून दिले जायचे, परंतु मध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे काही काळ ते थांबलेलं होतं, परंतु आता परत ते सुरू होईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा अनेक घटना देशात किंवा राज्यामध्ये घडलेल्या आहेत. तशा पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांच्या त्या हत्तीणीच्या बाबतीमधल्या भावना फार तीव्र आहेत आणि त्याच्यामुळे खूप मोठं शिष्टमंडळ त्या भागातले दोन्ही तिन्ही खासदार, माजी खासदार, विद्यमान आमदार, माजी आमदार, मंत्री प्रकाश आंबेडकर किंवा हसन मुश्रीफ साहेब असे अनेक मान्यवर आजच्या मिटिंगला होते आणि त्यांनी आपापली भूमिका मांडली. परंतु सरकारने पण सांगितलं की त्याच्यामध्ये कुणाच्या भावना दुखाव्यात असं सरकारला अजिबात वाटत नाही, परंतु आपल्या संविधानाचा विचार करता, कायद्या नियमाचा विचार करता सुप्रीम कोर्ट हे सर्वोच्च असतं आणि त्यामुळं आपल्याला पुन्हा त्याबद्दल सुप्रीम कोर्टाचाच दरवाजा ठोठावा लागणार आहे आणि तशा पद्धतीनं पुढची कारवाई करायचं ठरलं.
उपस्थित करतात
आता वेगवेगळ्या प्रकारे जर सुप्रीम तुम्ही जर सुप्रीम कोर्टाची ऑर्डर बघितली तर तुमच्याही लक्षात येईल. आता सुप्रीम कोर्टाने काय ऑर्डर द्यावी हा त्यांचा अधिकार आहे. त्या अधिकाराचं पालन करणं ते सरकार म्हणून ज्या त्या सरकारचं काम असतं ते ते त्या सरकारने केलेलं आहे. पण त्यामधल्या लोकभावना पण लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत अशा प्रकारे सरकारला वाटतं.
दादा, परंतु शरद पवारांचा पक्ष जो आहे तो आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे या सगळ्या निर्णयाच्या विरुद्ध.
हो का, प्रत्येकाला कुठलाही निर्णय दिल्यानंतर तो निर्णय जर योग्य वाटला नाही तर अपील करण्याचा अधिकार आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं, आपल्यामार्फत राज्याला सांगेन, आमच्या महायुतीच्या सरकारला निवडणुका पारदर्शक व्हाव्यात, निवडणुकाची जी पद्धत आपल्याकडे आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये कुठेही कुणावर अन्याय होणार नाही, कुठेही कुणी मतदानापासून वंचित राहणार नाही. तो आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणारा मतदार असेल तर प्रत्येकाला मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. अशाच प्रकारची भूमिका सरकार म्हणून आमची आहे आणि सर्वसामान्य नागरिक म्हणून देखील. आमचं सगळ्यांचं मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा बाकीचे सगळे आमचे मंत्रिमंडळातले सहकारी असतील किंवा वेगवेगळे आमचे जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांचे पदाधिकारी असतील, यांचं काम चालू आहे.
दादा, दिनेश वाघमारे जे राज्याचे निवडणूक आयुक्त आहेत, ते नाशिकमध्ये होते, विभागीय आयुक्तांबरोबर त्यांनी बैठक वगैरे केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होऊ शकतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट नसणार आहे. अर्थात तुम्ही मतदान केल्यानंतर जी पर्ची मिळत होती, पर्ची तुम्हाला दिसत होती, ती या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर नसणार आहे, असं दिनेश वाघमारेंनी सांगितलं.
हा पूर्णपणे निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, राज्याच्या निवडणूक आयोगाचा. त्यामध्ये त्यांना जसं केंद्रामध्ये निवडणुका चालतात ते इलेक्शन कमिशन त्यांच्या नेतृत्वाखाली चालतात, तसं आपल्या राज्यातल्या निवडणुका वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत. आता त्यांनी काय सांगितलं मी ते काय ऐकायला नव्हतं, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भावना आहे पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्या, त्याच्यामध्ये कुणालाही शंकेला जागा नसावी आणि कुणी मतदानापासून वंचित राहू नये, अशा माफक अपेक्षा आम्हा लोकांच्या आहे. आणि तशा पद्धतीनं निवडणुका व्हायला आपल्या महाराष्ट्रामध्ये काही हरकत नाही असं मला वाटतं.
दादा, माधवी हत्ती असेल किंवा कबुतरांच्या संदर्भातला प्रश्न असेल, त्या बैठकीमध्ये तुम्ही देखील होता, काय बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला?
त्या दोन्ही बैठका मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झाल्या. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आहे तो सुप्रीम कोर्टाचा आहे हत्तीच्या संदर्भातला, आणि दुसरा निकाल आहे तो मुंबई हायकोर्टाचा आहे कबुतराच्या संदर्भातला. त्यामध्ये राज्याच्या वतीनं देखील आपली आपली भूमिका मांडायची अशा पद्धतीनं ठरलेलं आहे. परंतु त्या संदर्भामध्ये निकाल दिल्यानंतर तिथलं जे काही आश्रमामधले सहकारी आहेत त्यांच्या वकिलांनी ती केस व्यवस्थितपणे मांडावी. आता मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, आपल्या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष अनेक वर्ष परंपरा चालत आलेली आहे. आपल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जी पूर्वीचे एक रूढी चालत आलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की तासगावला तिथं हत्ती आहे, नंतर तुमच्या सातारा जिल्ह्यामध्ये औंधला तिथं हत्ती होता, माझ्या माहितीप्रमाणे ज्योतिबाच्या तिथं पण हत्ती होता. असे वेगवेगळ्या ठिकाणी हत्ती पाळण्याची परंपरा ही वर्षानुवर्ष चाललेली आहे. आपल्या कराड तालुक्यामध्ये देखील पालीला तिथं पण हत्ती ठेवण्याची परंपरा होती, पण आत्ताच्या काळामध्ये एक सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. त्या निकालाच्या संदर्भामध्ये तज्ज्ञांचा सल्ला घेतलेला आहे. वकील असतील किंवा ॲडव्होकेट जनरल या सगळ्यांचा सल्ला घेऊन मला एवढंच वाटतं की त्याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणावर जनतेच्या भावना त्या दुखावल्या गेलेल्या आहेत आणि ती भूमिका ही सुप्रीम कोर्टामध्ये मांडण्याची गरज आहे. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल पत्रकार मित्रांनो, मागं आपल्याकडे बैलगाड्यांच्या शर्यती देखील बंद केलेल्या होत्या, परंतु त्यामध्ये अनेकदा कोर्टामध्ये जाऊन आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न, शेतकऱ्यांच्या वतीनं बाजू मांडण्याचा प्रयत्न, सरकारच्या वतीनं बाजू मांडण्याचा प्रयत्न झाला आणि त्या प्रयत्नाला यश आलं. अलीकडच्या काळामध्ये आपल्या इथं बत्तीस शिराळा त्याही भागामध्ये नागपंचमीला मोठ्या प्रमाणावर नागाची पूजा केली जायची. तिथं नंतर ते नाग सोडून दिले जायचे, परंतु मध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे काही काळ ते थांबलेलं होतं, परंतु आता परत ते सुरू होईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा अनेक घटना देशात किंवा राज्यामध्ये घडलेल्या आहेत. तशा पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांच्या त्या हत्तीणीच्या बाबतीमधल्या भावना फार तीव्र आहेत आणि त्याच्यामुळे खूप मोठं शिष्टमंडळ त्या भागातले दोन्ही तिन्ही खासदार, माजी खासदार, विद्यमान आमदार, माजी आमदार, मंत्री प्रकाश आंबेडकर किंवा हसन मुश्रीफ साहेब असे अनेक मान्यवर आजच्या मिटिंगला होते आणि त्यांनी आपापली भूमिका मांडली. परंतु सरकारने पण सांगितलं की त्याच्यामध्ये कुणाच्या भावना दुखाव्यात असं सरकारला अजिबात वाटत नाही, परंतु आपल्या संविधानाचा विचार करता, कायद्या नियमाचा विचार करता सुप्रीम कोर्ट हे सर्वोच्च असतं आणि त्यामुळं आपल्याला पुन्हा त्याबद्दल सुप्रीम कोर्टाचाच दरवाजा ठोठावा लागणार आहे आणि तशा पद्धतीनं पुढची कारवाई करायचं ठरलं.
उपस्थित करतात आहे.
आता वेगवेगळ्या प्रकारे जर सुप्रीम तुम्ही जर सुप्रीम कोर्टाची ऑर्डर बघितली तर तुमच्याही लक्षात येईल. आता सुप्रीम कोर्टाने काय ऑर्डर द्यावी हा त्यांचा अधिकार आहे. त्या अधिकाराचं पालन करणं ते सरकार म्हणून ज्या त्या सरकारचं काम असतं ते ते त्या सरकारने केलेलं आहे. पण त्यामधल्या लोकभावना पण लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत अशा प्रकारे सरकारला वाटतं.
परंतु शरद पवारांचा पक्ष जो आहे तो आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे या सगळ्या निर्णयाच्या विरुद्ध.
हो का, प्रत्येकाला कुठलाही निर्णय दिल्यानंतर तो निर्णय जर योग्य वाटला नाही तर अपील करण्याचा अधिकार आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं, आपल्यामार्फत राज्याला सांगेन, आमच्या महायुतीच्या सरकारला निवडणुका पारदर्शक व्हाव्यात, निवडणुकाची जी पद्धत आपल्याकडे आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये कुठेही कुणावर अन्याय होणार नाही, कुठेही कुणी मतदानापासून वंचित राहणार नाही. तो आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणारा मतदार असेल तर प्रत्येकाला मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. अशाच प्रकारची भूमिका सरकार म्हणून आमची आहे आणि सर्वसामान्य नागरिक म्हणून देखील. आमचं सगळ्यांचं मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा बाकीचे सगळे आमचे मंत्रिमंडळातले सहकारी असतील किंवा वेगवेगळे आमचे जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांचे पदाधिकारी असतील, यांचं काम चालू आहे.
दिनेश वाघमारे जे राज्याचे निवडणूक आयुक्त आहेत ते नाशिकमध्ये होते, विभागीय आयुक्तांबरोबर त्यांनी बैठक वगैरे केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होऊ शकतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट नसणार आहे. अर्थात तुम्ही मतदान केल्यानंतर जी पर्ची मिळत होती, पर्ची तुम्हाला दिसत होती, ती या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नसणार आहे असं दिनेश वाघमारेंनी सांगितलं.
हा पूर्णपणे निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, राज्याच्या निवडणूक आयोगाचा. त्यामध्ये त्यांना जसं केंद्रामध्ये निवडणुका चालतात ते इलेक्शन कमिशन.